नमस्कार, पुणे टाइम या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. मी अभिजित सत्तिगिरी. अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेकडून 11वे भव्य राष्ट्रीय अधिवेशन औरंगाबाद येथे आयोजित करण्यात आले आहे. मराठा आरक्षणासाठी मराठ्याचे क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या प्रेरणेने मराठ्याचे आधारस्तंभ नानासाहेब जावळे पाटील यांच्या समर्थ नेतृत्वाखाली 11वे भव्य राष्ट्रीय महाअधिवेशन राजीव गांधी स्टेडियम सिडको येथे 29 मे रोजी आयोजित करण्यात आले आहे. शेतीमध्ये घाम गाळून व देशाच्या सीमेवर रक्ताचे बलिदान देऊन ज्या मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावले त्याच मराठ्यावर आजचे सरकार प्रचंड मोठा अन्याय अत्याचार करत आहे. शेतकरी शेतीमालाला भाव व निसर्गाची साथ नसल्याने कर्जबाजारीमुळे आत्महत्या करत आहे. तरुण नोकरी व सवलती नसल्यामुळे आत्महत्या करत आहे. मराठा समाजातील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळत नाही असे आरोप केंद्रीय कार्यकारी अध्यक्ष नानासाहेब जावळे पाटील यांच्याकडून आयोजित पत्रकार परिषदेत करण्यात आले. या अधिवेशनासाठी गुजरात येथील पाटीदार समाजाचे नेते हार्दिक पटेल, साळी, माळी, कोळी, तांबोळी, दलित, मुस्लिम, हटकर, धनगर, बंजारा या सर्व समाजातील नागरिक उपस्थित राहतील अशी माहिती देखील यावेळी देण्यात आली.
येणाऱ्या 29 मे रोजी अखिल भारतीय छावा संघ औरंगाबाद या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्या अधिवेशनामध्ये अनेक मुद्दे घेऊन की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. आज अनेक शेतकरी आत्महत्या करतायत, विद्यार्थी आत्महत्या करतायत, म्हणून मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. अट्रॉसिटी कायदा हा अनेक ठिकाणी खोटे केसेस अट्रॉसिटीच्या दाखल होत आहेत, यासाठी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारा हा कायदा आहे, तो कायदा रद्द झाला पाहिजे. असे अनेक प्रश्न घेऊन अखिल भारतीय छावा संघटना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत आक्रमकपणाने लढा देत आहे. या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे 58 मोर्चे शांततेने निघाले, परंतु या सरकारला शांततेची भाषा, अहिंसेची भाषा कळाली नाही, म्हणून यापुढे छत्रपतीच्या भाषेमध्ये या सरकारला मुख्यमंत्र्यांच्या सभा आम्ही या महाराष्ट्रामध्ये होऊ देणार नाही. येणाऱ्या काळामध्ये अधिवेशन असेल, त्या अधिवेशनामध्ये घेराव घालण्याचं काम, त्या त्या ठिकाणच्या लोकप्रतिनिधीला जिल्हाबंदी करण्याचं काम अखिल भारतीय छावा संघटना करणार आहे. आणि त्या अधिवेशनासाठी पाटीदार समाजाचे ज्यांनी आरक्षणासाठी गुजरातमध्ये आंदोलन उभा केलं आणि मराठा समाजाला सुद्धा मराठा आरक्षणासाठी पाठिंबा दिला, ते सुद्धा त्या अधिवेशनासाठी उपस्थित राहणार आहेत. त्यांना त्या ठिकाणी मराठा मित्र म्हणून सन्मानित केलं जाणार आहे आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रातून लाखोच्या संख्येने मराठा मावळे आणि इतर सुद्धा जे छत्रपतीला मानणार आहेत, मराठा समाजाला मानणारे समाज जे आहेत, त्या ठिकाणी साळी माळी तेली तांबोळी सर्व जातीतील मावळे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही, मराठा समाजाला न्याय मिळणार नाही, तोपर्यंत छावा संघटना गप्प बसणार नाही, हा निश्चय मराठ्यांनी आता केलेला आहे.